नमस्कार. चाललेली राजकीय परिस्थिती बदलायची असेल तर सैनिक समाज पार्टी एकमेव पर्याय आहे. पेपर उघडला असता दुबेची बातमी येते. कालची बातमी होती की विधानसभेच्या कॅन्टीनमध्ये कर्मचाऱ्याला एका गुंड प्रवृत्तीच्या आमदाराने हाणमार केली. याच्या आधी अनेक आमदाराचा लोकप्रतिनिधींचे बातम्या येतात, हॉट न्यूज येतात, ब्रेकिंग न्यूज येतात. यावर त्या व्यक्तीवर कारवाई करा, मुख्यमंत्र्याला कोणी आव्हान करतं, विधानसभा विधानसभेमध्ये सूचना मांडतात वगैरे वगैरे. ह्या सर्व गोष्टी कशा आहेत? कारण हा जो हा जे नोकर आहेत, समाजाचे नोकर आहेत म्हणतात, रेकॉर्डवर नोकर आहेत, परंतु ते योग्य नोकर नाहीत, ते लायक नोकर नाहीत. समाज मालक आहे, समाजाने त्यांना अपॉइंटमेंट दिलेली आहे, द्यायची असते, अपॉइंटमेंट दिलेलीच नाही. यांना अपॉइंटमेंट दिलेली नाही, यांनी स्वतः अपॉइंटमेंट घेतलेली आहे. नोकरच समाजाचे मालक झाले आहेत आणि ते गुंड प्रवृत्तीचे नोकरच समाजाचे मालक झाल्यामुळे हा प्रॉब्लेम होत आहे. कारण ह्या समाजामध्ये योग्य म प्रतिनिधी देण्याचे या लोकांना, समाजाला अधिकारच ठेवले नाही. मतदानसुद्धा बळजबरीने घेतल्या जातं, पैसे वाटून घेतल्या जातं, दहशत निर्माण करून घेतल्या जातं आणि गेलेल्यापैकी नव्वद टक्के लोक गुंड प्रवृत्तीचे आहेत, भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे आहेत, वंशवादी प्रवृत्तीचे आहेत. त्यामुळे ही लोकशाही राहिलेली नाही, लोकांचं सरकारच राहिलेलं नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीने जे आम समाजातील नागरिकांना जागृत केलं आहे की जनलोकतंत्रांना, जनतेचं जनतेसाठी जनतेने चालवलेलं लोकतंत्र म्हणजे लोकशाही, खरी लोकशाही येणार आहे. आणि यासाठी सैनिक समाज पार्टी ह्या विषयावर, स्पेसिफिक विषयावर कधी विचार मांडत नाही. तो दुबे असो, कोणी सिरसाठ असो, नाही तर कोणीही गुंडा असलो, तो आमच्या दृष्टीने ते सर्व रिमूव्ह करण्याच्या लायकीचे आहेत आणि ते रिमूव्ह झालेच पाहिजे, त्यांना रिमूव्ह केलंच पाहिजे. आणि ते कोणी करायचं? ते समाजातल्या नागरिकांनी करायचं आणि समाजातल्या नागरिकांनी, मतदारांनी करायचं आहे की ही सैनिक समाज पार्टीची जी विचारधारा आहे, ideology आलेली आहे, हीच केवळ जनलोकतंत्र आणि जनतेचं सरकार आणू शकते. त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला तुम्ही जोडत चालला आहात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आम समाजातील नागरिक जोडत चालला आहे, त्यामुळे आम समाजातील नागरिकांचे धन्यवाद. आणि या लोकांनी नासवलेला महाराष्ट्र हा पुन्हा आपल्याला पूर्वस्थळावर आणायचा आहे, पूर्वपदावर आणायचा आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची आम समाजातील नागरिकांना, सज्जन नागरिकांना कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर सैनिक समाज पार्टी <coughs> पार्टीमध्ये यावे, जेणेकरून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या छ रयतेच्या राज्याची पुनर्स्थापना करता येणार आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवणं आवश्यक आहे. त्याची सुरुवात आपण आत्तापासून करू. सैनिक समाज पार्टीचे फॉर्म भरून तुम्ही लवकर जोडा, जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला हा भक्कम पाया तयार करता येणार आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.